नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, गेले अनेक दिवसापासून जेव्हापासून महाराष्ट्राचे बी एम एसचे आणि बी एच एम एसचे प्रवेश प्रक्रिया संपली, त्या दरम्यान काही नवीन कॉलेजला मान्यता वगैरे मिळाली होती आणि त्या संदर्भाने परत राऊंड कंडक्ट होतील, ॲडमिशन्स होतील अशा आशेवर अनेक विद्यार्थी आणि पालक जे तर पुढचे राऊंड कधी होतील या संदर्भात वाट पाहत आहेत. या संदर्भाने वेळोवेळी आपण काही व्हिडिओ जे तर जी काय उपलब्ध माहिती आहे त्या आधारे सगळ्या पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शेअर केलेले होते. परत एकदा आज तेरा जानेवारी आहे आणि परत एक आजच्या दिवशी एक व्हिडिओ आपण सगळ्यांना थोडीशी अपडेट माहिती मिळावी म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजूनही ॲडमिशनची अपेक्षा आहे, की ज्यांना वाटतं की आम्हाला ॲडमिशन अजूनही घेता येईल, असे अनेक विद्यार्थी पालक आहेत की जे वारंवार या संदर्भात अपडेट विचारण्यासाठी वैयक्तिक मलासुद्धा कॉल करतायत, मला मेसेज पण येत आहेत, परंतु सगळ्यांचे कॉल घेणं काही पॉसिबल होत नाही आहे. म्हणून एकत्रितरित्या जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट केला, फेसबुकला पोस्ट केला तर लोकांना पाहता येईल, माहिती योग्य मिळेल आणि त्यांना थोडंसं काय पुढचं जी काय एकूण परिस्थिती आहे त्याच्याबद्दल योग्य माहिती जाईल, म्हणून आपण हा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतोय. सर्वात प्रथम जर सांगायचं झालं तर जे काय प्रवेश प्रक्रिया संपली होती त्यानंतर जे काय सीट्स राहिल्या होत्या त्या संदर्भामध्ये पूर्ण देशभरातील कॉलेजेस हे सुप्रीम कोर्टामध्ये यांनी याचिका दाखल केली होती. यानंतर कोर्टाने आयुषला गाईडलाईन दिलेल्या आहेत की तुम्ही त्याची आकडेवारी कंडक्ट करा की नेमक्या सीट्स किती बाकी आहेत. त्या संदर्भात त्या त्या स्टेटनी एकूण जी काय जागा उपलब्ध आहेत त्या संदर्भातली माहिती आयुषला पोहोचवलेली होती आणि कोर्टाने आयुषला राऊंड कंडक्ट करायच्या संदर्भाने गाईडलाईन दिलेल्या आहेत. ही आत्तापर्यंतची माहिती. मग आता याच्या पुढे काय होऊ शकतं ते पण मी तुम्हाला सांगतोय. आता यानंतर सर्वात प्रथम डबल ए ट्रिपल सी ज्याला आपण म्हणतो आयुष, आयुषकडनं एक ऑफिशियल नोटिफिकेशन येईल आणि त्या नोटिफिकेशनमध्ये राऊंड कंडक्ट करण्याच्या संदर्भाने त्यांची गाईडलाईन येईल. मग होऊ शकतं की डबल ए ट्रिपल सीचा एखादा राऊंड होईल जिथं जर गव्हर्नमेंटच्या सीट्स रिक्त असतील तर, पण त्याची संधी फार कमी आहे. डीम युनिव्हर्सिटीच्या जर काही ठिकाणी सीट्स उपलब्ध असतील तर त्या संदर्भातला राऊंड होऊ शकेल, परंतु तिथेही किती सीट्स उपलब्ध आहे त्याबद्दलची माहिती नाही. बरं, मग याचा स्टेटला काय फायदा, तर जसं डबल ए ट्रिपल सीचं गाईडलाईनचं शेड्यूल येईल त्याला पॅरलल किंवा त्याला त्याला विचारात घेऊन स्टेटचं शेड्यूल येईल आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा सी ई टी सेलसुद्धा एक राऊंड ऑनलाईन पद्धतीनं आणि एक पुढचा स्पॉट राऊंड अशा पद्धतीचे दोन राऊंड जे तर हे महाराष्ट्रात कंडक्ट होतील अशी आतापर्यंतची माहिती आहे. आता या संदर्भात ऑफिशियली कुठेही माहिती नाही आहे, परंतु जे काय आमच्या परिचय झालेला आहे, माहिती झालेली आहे, कुठे कोण लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जे काय ॲक्च्युअल जी काय घटना घडत आहेत पडद्यामागे त्याबद्दल थोडीफार माहिती आम्हाला येते आणि तीच आम्हाला आम्ही तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो. आता आत्तापर्यंत डे वनपासून मी सांगत आलेलो आहे की राऊंड होणार, कारण जी माहिती पॉझिटिव्हली आपल्यापर्यंत आली तीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. बरं, आता याला किती वेळ लागेल, कारण डेडलाईन फार महत्त्वाची, कारण आता ऑलरेडी मे महिन्यामध्ये परीक्षा जाहीर झालेली आहे नीटची. अनेक असे विद्यार्थी जे रिपीटर्स आहेत, ज्यांना मॅनेजमेंट कोट्यात, I Q कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांनी आता अभ्यास पण केलेला नाही मागच्या चार पाच महिन्यामध्ये, मग त्यांच्यासाठी ॲडमिशन हा एकमेव विषय डोक्यात आहे. तर जी काय माहिती उपलब्ध आहे त्यानुसार पुढच्या सात आठ दिवसामध्ये सगळी प्रक्रिया संपेल किंवा कंप्लीट केली जाईल अशी पण माहिती उपलब्ध आहे. तर आज सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे म्हणजे चौदा तारखेला, तर मोस्ट प्रोबॅबली मंडेपर्यंत याचं शेड्यूल येईल असं आपण गृहीत धरू शकतो आणि अगदी आठवड्याभरात त्याच्यानंतर ही प्रोसेस संपेल अशी एक माहिती उपलब्ध आहे. सो असे अनेक विद्यार्थी आहेत, पालक आहेत की ज्यांना I Q कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना मेरिटवर महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर असे अनेकांचे अनेक प्रश्न आहेत, तर त्याला एकत्रित उत्तर देता यावं म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांच्यासाठी शेअर करतोय. आपणही हा व्हिडिओ व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि जे मुलं रिपीट करायचं त्यांचं फायनली ठरलेलंच आहे आणि अशा मुलांना जर आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर दोन हजार चोवीससाठी आमच्याकडचे रजिस्ट्रेशन जे ते ऑलरेडी सुरू झाले आहेत. जे इच्छुक विद्यार्थी असतील त्यांना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मोबाईल नंबर शेअर करतो. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीमध्ये आपण सेवा देतो. जे पण इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.